राम भाऊ, आपलं नाव?
राम राम. माझं नाव अनंता जगन्नाथ शिंदे, राहणार पीर कल्याण, तालुका जिल्हा जालना.
बर, आपण कोणती भेंडी लावली?
मी Sun Agri Industries ची कायरा या वाणाची भेंडी लागवड केलेली आहे.
किती लागवड केलेली आहे?
अं, अर्धा किलो.
अर्धा किलो. कधीची लागवड?
ही लागवड अठरा मे दोन हजार चोवीस.
बर, आतापर्यंत किती तोडे झाले आपले?
आतापर्यंत माझा हा तिसरा तोडा आहे.
आजचा जो चालू आहे तो तिसरा तोडा आहे तुमचा.
तिसरा तोडा आहे, हो.
बर, किती माल निघतोय सध्याला?
माझा या तिसऱ्या तोड्याला सत्तर किलो माल निघतोय कमीत कमी.
बर, सत्तर किलोच्या जवळपास तुमचा माल निघू लागला.
हो.
बर, तोडायला कशी आहे भेंडी?
तोडायला म्हणजे एकदम सोपी आहे आणि खाच पण कमी आहे.
हां, खाज वगैरे येत नाही?
हो, येत नाही, कमी आहे खाच.
आवाज वगैरे कसा आहे?
आवाज म्हणजे तोडताना एकदम असा कटकट आवाज येतोय.
बर, बाकी शेतकऱ्यांना काय सांगशाल?
बाकी शेतकऱ्याला मी सांगू इच्छितो की तुम्ही भेंडी लागवड करताना तर कायरा या वाणाचीच करा, कारण की मी अनुभव घेतला म्हणून सांगतोय.
बर, तुम्ही कितव्यांदा लावली ही भेंडी?
मी यावेळेची आता दुसऱ्यांदा भेंडी लावलेली.
बर,
म्हणजे मागच्या दो आज दोन वर्षी मी दुसऱ्या वाणाची भेंडी लागवड केली ती, पण तिच्यापेक्षा मला ही भेंडी एकदम मस्त वाटली.
हां, मस्त म्हणजे काय, तुम्हाला काय फरक वाटला त्या भेंडीमध्ये आणि या भेंडीमध्ये?
म्हणजे तोडायला सोपी आणि निघायला पण भरपूर अ, माल निघतो, खाच कमी, मार्केटला पण विकायला लवकर विकते.
हां, बर बर, खाज वगैरे काही येत नाही याच्यावर असं तोडताना?
नाही, खाज वगैरे येत नाही.
बर, चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.